नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडून नागरिकांच्या तक्रारींचा ऑन the spot निपटारा. ग्रामीण भागातील व जिल्ह्यातील नागरिक सतत करतात संपर्क. देशातील मंत्रीपद सांभाळत असताना सुद्धा आपल्या मायभूमीशी नाळ जुळलेलीच. मेहकर मतदारसंघाचे विकास पुरुष माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडून जनसंपर्क कायमच सुरू आहे. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व मेहकर मतदारसंघाचे विकास पुरुष माजी आमदार संजय रायमुलकर साहेब हे नागरिकांच्या आलेल्या अडचणींचा, समस्यांचा व तक्रारींचा निपटारा ऑन the spot करत असल्याचे दिसून येत आहे. मेहकर मतदारसंघातील ग्रामीण भागातील नागरिक तर जिल्ह्यातील नागरिक सुद्धा आपल्या अडीअडचणी, समस्या, गावातील विकासात्मक कामे अशा विविध कामे घेऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे येतात. आलेल्या माणसांचे काम थोडासाही वेळ न लागू देता त्याचवेळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना फोन लावून करून देत आहेत. आठवड्यातून दोन ते तीन वेळेस केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे मेहकर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये दोन ते अडीच तास आवर्जून उपस्थित राहतात. यावेळेस जनता दरबाराच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे आलेल्या माणसांची कामे करून देतात. अनेक जण काम वेळेवर होत असल्याने आपल्या गावातील परिसरातील कामे घेऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्याकडे येत आहेत. जाधव साहेब क्षणाचाही विलंब न लावता जे काम असेल ते ताबडतोब करून देत आहेत. त्यामुळे नागरिकांचा कल केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्याकडे वाढत आहे. देशाचे मंत्रीपद सांभाळत असताना प्रतापराव जाधव साहेब यांना वेळोवेळी वेगवेगळ्या जिल्ह्यात किंवा देशातील वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा जावे लागत आहे. मात्र एवढं करूनही आपली मायभूमी मेहकर मतदारसंघ किंवा बुलढाणा जिल्हा यांच्याशी त्यांची नाळ जुळलेलीच दिसून येत आहे. अगोदर मायभूमीच्या नागरिकांची कामे करून देण्यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आवर्जून मेहकर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये उपस्थित राहतात व जनतेची कामं करतात. त्याचबरोबर मेहकर मतदारसंघाचे विकास पुरुष माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा पराभव होऊन सुद्धा ते जनतेच्या अगदी अगोदरच जसे संपर्कात होते.
माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा पराभव होऊन सुद्धा ते जनतेच्या अगदी अगोदर जसे संपर्कात होते त्याचप्रमाणे जनतेच्या संपर्कात आहेत. विकास कामे कुठेही कमी झालेली नाहीत. जवळपास साडेचार हजार कोटीची कामे मेहकर मतदारसंघात झालेली आहेत. दररोज रायमुलकर साहेब मेहकर व लोणार तालुक्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देतात. त्या गावातील लोकांच्या भेटीगाठी घेतात, अडीअडचणी समस्या जाणून घेतात. तर जर भेट झाली नाही तर अनेक लोक आपली कामे घेऊन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे येत असतात. संजय रायमुलकर साहेब यांच्या निवासस्थानी किंवा जनसंपर्क कार्यालयामध्ये रायमुलकर साहेब आलेल्या जनतेची कामे ताबडतोब करून देत आहेत. दररोज कोणत्या ना कोणत्या गावाला भेट देऊन त्या गावामध्ये विकास कामे, नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन ताबडतोब मार्गी लावत आहेत. आपला पराभव जरी झाला असला तरी रायमुलकर साहेब यांनी जनसेवा सोडलेली नाही हे यावरून दिसून येत आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.